पारंपरिक चहाला मागे टाकत गवती चहाची वाढती लोकप्रियता. आरोग्यदायी गुणधर्मांमुळे शहरासह ग्रामीण भागातही वाढली लागवड. पचन सुधारण्यासाठी, सर्दी खोकल्यावर आराम देण्यासाठी गवती चहा ठरतो उत्तम पर्याय.
आपल्या दैनंदिन आयुष्यात चहाला एक वेगळं स्थान आहे. दिवसाची सुरुवात चहानेच होते आणि दिवसात दोन तीन वेळा चहा घेण्याची सवय अनेकांना आहे. पण पारंपरिक दुधाचा किंवा मसाला चहा यामुळे वाढणारी साखरेची पातळी, आम्लपित्त, निद्रानाश अशा समस्या वाढत गेल्याने अनेकांना चहा कमी करावा किंवा सोडावा लागत होता. डॉक्टरांनीही पारंपरिक चहा टाळण्याचा सल्ला देत असल्याने लोक पर्याय शोधू लागले. याच दरम्यान चहाचा ट्रेंड झपाट्याने बदलत असून गवती चहा हा आरोग्यदायी पर्याय म्हणून प्रचंड लोकप्रिय होत आहे. कमी खर्चात होणारी, एकदा लावली की सतत पाने देणारी आणि सांभाळण्यास सोपी असल्याने गवती चहाची लागवड अनेकांसाठी वरदान ठरत आहे. बाग, परस, कुंडी किंवा मोकळ्या जागेतही लोकांनी मोठ्या प्रमाणात गवती चहाची लागवड सुरू केली आहे. बाजारपेठेतही गवती चहाच्या रोपांना आणि पानांना वाढती मागणी असून सण उत्सवात याची खरेदी लक्षणीय प्रमाणात होते. गवती चहाला आयुर्वेदात विशेष स्थान आहे. पचन सुधारण्यासाठी, सर्दी खोकल्यावर आराम देण्यासाठी, निद्रानाश कमी करण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग अत्यंत प्रभावी मानला जातो. अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्मामुळे गवती चहा शरीरातील थकवा दूर करतो, अंगात तरतरी निर्माण करतो आणि मनाला प्रसन्नता देतो. त्यामुळे अनेकांनी पारंपरिक चहाऐवजी गवती चहा, ग्रीन टी आणि लेमन टी याचा स्वीकार सुरू केला आहे. विज्ञानाच्या युगातील नवीन विचारसरणीमुळे तरुण पिढी ही गवती चहाच्या सेवनाकडे वळत आहे. आरोग्याची काळजी, साखरेपासून दूर राहण्याची सवय आणि नैसर्गिक पर्यायाचा स्वीकार या सर्व गोष्टींमुळे गवती चहा हा प्रत्येक घराचा नवा दैनंदिन चहा ठरत आहे. ग्रामीण भागापासून शहरापर्यंत वाढती लागवड आणि वाढता वापर यामुळे चहाचा चेहरा मोहरा बदलत असून पुढील काही वर्षात हा ट्रेंड आणखी वेगाने वाढण्याची शक्यता दिसते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.